हाय, मी मालिनी, मालिनीस लाईफस्टाईल या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो दिवाळीच्या दिवशीचा, म्हणजे दिवाळीचा पाडवा, बलिप्रतिपदा आणि या दिवशी अभंगे स्नान आणि त्याचबरोबर घरामधील जे वातावरण प्रसन्न राहतं, कारण पतिदेवाचं सुद्धा, कारण वर्षातून एकदाच आपण आपल्या पतिदेवाला उटणे लावून अभंगे स्नान घालू शकतो. तर आज मी सुद्धा आमच्या पतिदेवांना उटणे लावून अभंगे स्नान. जसा दिव्याचा प्रकाश आपल्याला सर्व अंधकारातून दूर करतो, त्याचप्रमाणे उटण्याचा सुगंधसुद्धा आपल्या जीवनामध्ये एक आनंद दरवळून निघतो. आणि खरंच शरीरासाठी आणि मनासाठी सुद्धा उटण्याचा सुगंध आणि उटणे लावणे या दिवशी एक ताजेतवाने असे वाटते. आणि बलिप्रतिपदा आणि पाडवा, दिवाळीचा पाडवा, खरंच हा जो सण आहे तो पती पत्नीतील प्रेम वाढवण्याचा असा सण आहे. कारण या दिवशी पत्नीने आपल्या पतीचं पाद्यपूजन करावं, त्याला उटणे लागून त्यांना आंघोळ घालावी, अशी प्रथा आणि परंपरा चालू आहे. आणि आमच्याकडे सुद्धा तसंच झालं. मी ह्यांना सकाळी उटणे लावले. उटणे लावताना बघा असे खूप अशा गमती जमती झाल्या, कारण उटणे या दिवशी थोडंसं पातळ झालं होतं घाईमध्ये, तर ते एवढं चिटकत होतं ना की यांच्या हाताला, तर ते चोळून चोळून काढण्यामध्ये असा बराच वेळ गेला. आणि खरंच जसा उटण्याचा सुगंध आणि जे उटण्यामधील जे काही पदार्थ असतात, तर खरंच त्यामुळे आपलं जे काही शरीरातली पूर्ण शरीर हे ताजेतवाने तर होतं आणि टवटवीतसुद्धा होतं. जे काही वाईट गोष्टी जशा मनातल्या असतात, ज्या निगेटिव्ह ऊर्जा, त्याचप्रमाणे जशा निगेटिव्ह ऊर्जा ह्या आपल्या शरीरावर असतात, त्या या अभंगे स्नानाने उटण्याद्वारे निघून जात असतात. आणि उटणे लावताना बघा साहेबांना एवढं त्रास होत होता, मी कसं बसं ते उटणं चोळून काढलं. आणि ह्यांचं असं म्हणणं होतं की ते उटणं लावताना तेल नाही घ्यायचं, तसंच उटणं तू माझा आज चोळून काढ. तर ते चोळून चोळून उटणं काढलं आणि खरंच साहेब आमचे खूप आज गोरे पण दिसायला <laughs> लागले या उटण्यामुळे. आणि उटणं म्हटलं तर या दिवशीचं जे अभ्यंग स्नान असतं, सकाळचं वातावरण कसं असतं, टवटवीत आणि फ्रेश असतं. आणि अशी साहेबांना उटणे लावून झाले त्यांची, ते गेले आता स्नानासाठी. तर आता ओमला पण आमचे नणंदबाई, पुतणी आणि पुतणीची मुलगी गौरी, मुन्नीताई आणि पिंकी यांनी उटणे चोळून चोळून लावले याला. आणि आम्ही हसत होतो की बाबा, पाडव्याच्या दिवशी तुला आता आम्ही सगळ्याजणी ह्या उटणे लावायल्यात, पण नंतर तुझी बायको आल्याने तीच तुला उटणे लावेल, असं त्या त्याला म्हणत होत्या, हसत होत्या. आणि हसत खेळत हा पाडव्याची सकाळ आमची झाली अभंगी स्नानाच्या सुरुवातीने. आता ओमचं पण उटणं लावून झालं आणि त्यानंतर आमच्या साहेबांची आंघोळ वगैरे झाली, तर त्यांचं पाद्यपूजन बी करून घेतलं. बघा, या दिवशी आपल्या पतीचं दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी पाद्यपूजन जर केलं तर याचं एक आपल्या घरामध्ये एक दोघांमधील प्रेम तर वाढतं आणि सौभाग्य, संतती सगळ्या गोष्टीसाठी ही पाद्यपूजन खरंच खूप चांगलं असतं. प्रत्येक महिलांनी दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी, बलिप्रतिपदेच्या दिवशी हे पाद्यपूजन केलं पाहिजे, त्यांना ओवाळलं पाहिजे. तर मी पण साहेबांना त्या दिवशी ओवाळून घेतलं, त्यांचं पण पाद्यपूजन करून घेतलं, त्यांना ओवाळलं. आणि अक्षदा पण बघा, ओवाळताना महत्त्वाची गोष्ट अक्षदा असतात. अक्षदा म्हणजे अक्षय काळ चांगल्या राहणाऱ्या, टिकणाऱ्या. आणि त्याचबरोबर सुपारी आणि पैशाने सुद्धा 3 वेळा मी ओवाळून घेतलं आणि एक सोन्याचं नाणं, कारण सोन्याचं नाणं आणि सुपारी ह्या दोन गोष्टी ती 5 वेळा ओवाळल्या जातात. आणि त्यानंतर त्यांना ह्या चंद्र आकृती अगोदर ओमचा आकाराने ओवाळलं आणि नंतर चंद्र आकृतीच्या सहाय्याने ओवाळलं. पण आमचे साहेब ओवाळताना सुद्धा शांततेत बसत नाही, त्यांचं लक्ष सगळं खाली डेकोरेशनकडं, की ते पायाने इचकत आहे, असं होत आहे, त्यांचं असं लक्षच होतं चालू. तर त्यांना पण छान ओवाळून घेतलं. खरंच खूप प्रसन्न असं वातावरण वाटू लागलं या दिवशीचं. मन पण खूप ताजेतवाने वाटत होतं. आणि साहेबांचं ओवाळणं झालं बघा. साहेब बसले आणि विचारत होते की मला गिफ्ट काय द्यायचं, पण त्यांनी आधीच प्लॅन करून ठेवलेला होता. मला त्यांनी साडी ही गिफ्टमध्ये दिली आणि खरंच ती साडी खूप अशी छान होती. आणि त्यानंतर आता या दिवशी बघा, सकाळी भात केला जातो आमच्याकडे, तो म्हणजे बोटुळ्याचा. पण आता फक्त तो नैवेद्यापुरता केला. मग म्हणला की मी सगळ्यासाठी खिचडी बनवतो, कारण बोटुळ्याचा भात आणि हे जे पदार्थ खाऊन पण सगळ्यांना कंटाळा आलेला होता आपले फराळाचं दिवाळीचं, तर यासोबत काहीतरी वेगळं म्हणून त्यांनी खिचडी बनवायला सुरुवात केली. आणि खरंच खूप दिवसाच्या नंतर ओम हा किचनमध्ये गेला खिचडी बनवण्यासाठी आणि त्याची खिचडीची तयारी सुरू झाली. बघा, त्याचं जे काही ते टाकतं त्या भाजीमध्ये, खिचडीमध्ये. तर
ओम आमचा खिचडी बनवत आहे. आज त्याच्या हातची आम्हाला सगळ्यांना खिचडी खायला मिळत आहे. आता खिचडीमध्ये त्याने बरेच पदार्थ कापून घेतले तिकडे आणि खरंच ते खूप छान काही पण रेसिपी बनवतो आणि आज खिचडी बनवायला त्याने घातलेली आहे.
इथे माझा खवा पण करून झालेला आहे. 2 लिटर दुधाचा खवा हा अर्धा किलोच्या जवळपास पडला आहे, म्हणजे 800 ग्राम तर जास्त पडला, 800 ग्रामशे 900 ग्राम तरी असेल असा अंदाजा, तर अर्धा किलो पडलेला आहे. पण आता या जामूनमध्ये मला इथे खव्यामध्ये हे पीठ पण मी इथे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. म्हणजे मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ थोडंसं तूप टाकून थोडासा कलर बदलला, म्हणजे आता पांढऱ्या कलरचा लाल न होऊ देता फक्त पिवळसर कलरमध्ये ते मी पीठ भाजून घेतलं. जेवढा आपला खवा तेवढंच.
मी इथे घेतलेलं आहे खवा, म्हणजे जवळपास अर्धा किलो खवा हा झालेला आहे. तर आता यामध्ये जवळपास अर्धा किलो पीठ, आता अर्धा किलोचं माप म्हणजे मी माझं 2 वाट्या पीठ यामध्ये घालणार आहे. तर बघा, हे खवा 2 वाट्या आपला बरोबर खवा 2 वाट्या झाला आपला. आण तांदूळ भरून आण कशामध्ये, ती साडी आण नको उगीच. आ आणि काही बी नाही ना, पातेलं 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 रिकाम्या पातेलं.
चेक करायचं असतं.
आता त्यांनी लावले.
ते आणले त्याच्यात ठेवायचं.
2 वाट्या आणि हा, कोणते रे? हो, त्यात नको, चांगले वाटत नाहीत. तर आता हे 2 वाटे खवा डेकोरेशन म्हणलं.
हो, मग डेकोरेशन पूजा आधी मांडू लागली ना, कोणती पूजा कोणत्या टेबल मांडायची याच्यानुसार.
टेबलवर नाही, आता घरात पाटावरच मांडायचं, चौरंगावर. चौरंग आहे ना हे, येईल का? पण तसा गर्दा न करता काढ. हो.
ची तयारी आहे की पूजा मांडण्यासाठीची.
हो.
आणि माझे आज जामून मी करून घेतले इथं, कारण म्हटलं आज दिवाळीचा पाडवा आहे, कालच पुरणपोळी झाली, तर आज जामून मी करायला घातले. आणि गव्हाचं पीठ भाजून घेतलं मैद्याच्या ऐवजी, कारण मैद्यामुळे पोट खूप बिघडतात.
तर इथं पातेलं आहे म्हणून.
त्यामुळे मी यामध्ये या खव्यामध्ये 2 वाट्या खवा, तर त्याला 2 वाट्याच मी गव्हाचं पीठ तुपात चांगलं भाजून त्यामध्ये टाकलं आणि आता त्याला चांगलं मी मिक्स केलेलं आहे. आता मिक्स करून घेते आणि त्यामध्ये थोडंसं तूप पण मी घातलं, कारण तूप जर घातलं तर जे जामून आहेत ते आपले नरम व्हायला लागतात.
ती पायावर
कारण आपण मैदा नाही घातला तर त्यामुळे तूप, गव्हाचं पीठ आणि ह्याचं एकत्र चांगलं मिश्रण करून घ्यायचं, कारण मिक्सरनं जर फिरवलं तर ते अतिशय असं चिकट होतं. पण आता एकदम मस्त झालेलं आहे ते पीठ, त्याचा मी उंडा पण आता मस्तपैकी चुरून बनवून घेतलेला आहे. कारण बघा, बिना मैदा न टाकता गव्हाच्या पिठापासून सुद्धा एवढे मस्त जामून बनतात आणि ते मी असे आज इथे असे जामून केलेले आहेत. कारण फ्रीजमधला खवा होता तर एवढं पिठामध्ये ते काही नरम पीठ होत नव्हतं कणिक, तर यामध्ये मी थोडं अर्धी वाटी दूध घातलं आणि कणिक चांगली म्हणून माझे जामून इथे बनवून बघा किती मस्त टम फुगलेत आणि व्यवस्थित असे हे जामून झालेले आहेत. कारण एकदम असे जास्त नरम नाही आणि कडक नाही, असे व्यवस्थित असे हे जामून कुरकुरीत होतात. आणि त्याचा एक तारी पाक बनवला आणि त्या पाकामध्ये ते आता सोडून दिले जामून, कारण बलिप्रती पाडव्याच्या दिवशी एवढे सगळे पाहुणे होते आणि म्हटलं चला काहीतरी एक या दिवशी नैवेद्याला पण लागतं आणि श्रीकृष्णाची पूजा पण केली जाते, तर त्यामुळे त्यांना नैवेद्यासाठी आणि हे जामून मी इथे टाकून घेतलेले आहेत. तर जामून पण रेसिपी खूप छान आजची जमली आणि एकदम मस्त झालेली आहे, कारण कधी कधी जामून हे बिघडतात. तर यानंतर बघा संध्याकाळी आम्ही इथे म्हणजे मी स्वतः असे फटाकडे फोडले, कारण दिवाळी ही फटाकडे फोडल्याशिवाय साजरी होतच नाही. तर न घाबरता न भीता असे अंधारामध्ये फटाकडे फोडले, कारण लाईट गेलेली होती आणि वरी काही लाईट नव्हता आणि अंधारामध्ये असे फटाकडे माझे फोडणं झाले होते. आता हे सगळं फटाकडे फोडून झाल्याच्या नंतर खाली पण आज थोडंसं डेकोरेशन देवासमोर केलं, श्रीकृष्णाची पूजा केली आणि कृष्णांना पण हे केलं. आणि आम्ही पाडव्याच्या दिवशीसुद्धा लक्ष्मीपूजा उचलत नाहीत, भाऊबीजच्या दिवशी उचलतो. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग.